आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अंशतः अनुदानित शाळांसाठी संच मान्यता 2024-25 महत्त्वाची अपडेट आहे. पाहूया सविस्तर. 5 डिसेंबर 2024 सरळ प्रणालीतील संच मान्यता वर्किंग पोस्ट 2024-25चा टॅब ॲक्टिव्ह झाला आहे. तरी सर्वांनी वर्किंग स्टाफ टीचिंग ॲज हे 1 ऑक्टोबर 2024 व working non teaching staff as on 1 October 2024 ह्या टॅबला योग्य ठिकाणी 20%, 40%, 60% आपल्याकडे कार्यरत पदाची माहिती लवकरात लवकर भरून सदर माहिती अपडेट करून फायनलाइज करावी. तो टॅब पूर्ण करावा. त्यामुळे सर्वांना संच मान्यता मिळण्यास अडचण येणार नाही. तसेच अनुदानाचा पुढील टप्पा घेताना संच मान्यता आवश्यक असल्याने ही प्रक्रिया काळजीपूर्वक करावी. अतिशय महत्त्वाची टीप: सद्यस्थितीत शाळा ज्या टप्प्यावर अनुदान वेतन घेत आहे, 20%, 40%, 60%, त्याच टप्प्यावर कार्यरत पदे भरावीत. तसेच HM, graduate teacher नववी दहावी, ग्रॅज्युएट टीचर सहावी ते आठवी, ज्युनियर क्लर्क, पिऊन ही सर्व माहिती ज्या त्या रकान्यात अतिशय काळजीपूर्वक व जबाबदारीने भरण्यात यावी. सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री करून मगच टॅब फायनलाइज करावा. तसेच ह्याबाबत परिपूर्ण माहिती संबंधित अधिकारी अथवा आपल्या जिल्ह्यातील जिल्हा परिषद विभागात चर्चा करून त्या संबंधित शिक्षण विभागाची संमती घेऊन माहिती भरावी. चुकीची माहिती भरू नये, अन्यथा संच मान्यता दुरुस्त करणे हे किचकट काम आहे. तसेच अशा शाळांना अनुदानाचा पुढील टप्पा घेण्यास नक्की विलंब होऊ शकतो किंवा अडचणी येऊ शकतात. वरील माहिती संच मान्यता टॅब उपलब्ध झाल्या असल्याने आपल्या माहितीसाठी टाकत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला खालचं लाल बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला सतत पाहायला मिळतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. मान्यता महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहिलेले आहे.